अन बघत आहात डी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा सातपूर श्रमिक नगर येथील श्री संत सावता महाराज व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या भव्य प्रांगणात गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सायंकाळी श्री संत सावता माळी मंडळ व महात्मा ज्योतिबा फुले जन्म उत्सव समितीच्या वतीने रहितेचे राजश्री छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक संयुक्त दोन हजार पंचवीस जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अंधश्रद्धेवर समाज प्रबोधनकार व्याख्या वादक परमपूज्य सत्यपाल परमशिष्य अकोट येथील पवनपाल महाराज वडाळीकर यांचे समाज प्रबोधनपर भव्य संगीत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गुलाब दौलत माळी प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका तथा मनपा महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा अध्यक्षा हेमलता ताई दादा कांडेकर मार्गदर्शक गोविंद माळी श्रीराम मंडळ ज्ञानेश्वर पेहेरे उपाध्यक्ष प्रभाकर कदम रवींद्र महाजन सचिव विलास गायकवाड सहसचिव दयाराम माळी खजिनदार सावता सौदाने सह खजिनदार महेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते परमपूज्य सतपाल महाराज यांच्या समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आपल्या श्रमिक नगर परिसरात व्हावा अशी स्वर्गीय माजी नगरसेवक सदाशिव दादा माळी यांची इच्छा होती आज माळी दादांचं स्वप्न या निमित्ताने साकार होत असल्याची भावना या संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली तर मान्यवरांनी माळीदाच्या कार्याला उजळाते सर्व समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्याचे कौतुक व्यक्त केले पवनपाल महाराज वराळीकर यांनी खास वराडी शैलीत सप्त वाजवत प्रबोधन केले तर या सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या कार्याध्यक्षा माजी महिला व बालकल्याण समितीच्या सभापती हेमलता ताई कांडेकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा नेते महेश हिरे माजी महापौर दशरथ पाटील रिपाई नेते प्रकाश लोंढे माढा अध्यक्ष रंजन ठाकरे योगेश कमोद दिनकर कांडेकर माजी नगरसेविका माधुरी बोलकर माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे माजी नगरसेविका ज्योती शिंदे सविता गायकर प्रेम पाटील गणेश बोलकर प्रकाश महाजन प्रवीण नागरे जीवन रायते राजेंद्र दराडे शरद शिंदे भगवान काकड राजेश पाटील कल्पेश कांडेकर सचिन सूर्यवंशी शिं, देवमन शिंदे बजरंग शिंदे सुनील देवरे शिवाजी माळी समाधान तिवडे प्रमोद जाधव सागर वैष्णव शांताराम निगळ प्रकाश निगळ कौतिक जाधव हनुमान सोनोने वाळू थोरात राजू मोरे शंकर माळी यांच्यासह सात पुरुष व जन्मोत्सव समिती गुरु शिष्य जन्मोत्सव समिती व भीम जन्मोत्सव समिती सर्व पदाधिकारी आदी मान्यवरांचा शाल पुष्प व सत्कार चिन्ह देऊन यावेळी श्रमिक नगर परिसरातील नागरिक महिला बालगोपाळांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते संत सावतामाळी मंडळ विश्वस्त समिती तसेच सार्वजनिक संयुक्त जन्म उत्सव दोन हजार पंचवीस समितीचे सर्व पदाधिकारी सदस्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले कार्यक्रम ठेवण्यासाठी आग्रह होता पण कार्यक्रम आहे माणूस नाही भाऊ मी त्यांनाही श्रद्धांजली वाहतो मागच्या वर्षी निघून गेले पण हा कार्यक्रम ते कुठून तरी ऐकत असतील मरणाले कोण सोडलो कोणालाय प्रत्येक माणसाले मरण आहे अहंकार करू नका क्रोध करू नका कशाचा अहंकार करताय या घम या चेहऱ्याचा अहंकार करता का इष्टेटचा अहंकार करता का पैशाचा अहंकार करता काय राजे हो ज्याची लंका सोन्याची होती रावण मर्या ज्या बाबतीत तोंडात मनी नव्हता टाकेल सांगा मग किती कमी रावण ज्याची लंका सोन्याची होती आपली कुठे लुणा गाडी मिरवत ॲवरेजले पुरत नाही घाटा अडचळत नाही माणसाले त्याच घमेंडून ना घेतली घेतली काहीच नाही आपली तर तीन ग्रामची अंगठी फळबळ करते हॉटेलात गेली की मटकी वाळ पोई मटकी वाढ पोईवाळ बरं शानपाना त्याचा पंक्तीत पा लागते इकडे वाळ तिकडे वाळ इकडे वाळा तिकडे वाळा त्यांना म्हणा शानपाना कमी करा हातात बकेट घ्या कोणालाही वाळा अरे जो रावण होता राजो रावण काय कमी मोठा माणूस होता काय त्या रावणाची काय स्तुती करावं राजो ज्याची लंका सोन्याची होती त्याच्या घरात राजू कुटुंब किती मोठं होतं किती साथीले लोक होते त्याच्या बघा बरं अरे ज्याला एक लाख बायका एक लाख पोरस सव्वा लाख ना तू सव्वा लाख पण तू किती मोठ कुटुंब होत त्याने राशन कार्ड भेटत राशन सांगा पर? पुरुष महात्मा आमच्या दादांचं स्वप्न होत कि खंजीरवाले बाबा आना असं दादांचं स्वप्न होतं ते आम्ही सगळे मिळून साकार केलं तुम्ही आलेत त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो जय हिंद जय ज्योती जय क्रांती छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांना त्यांच्या स्मृतीत माझा अभिमा अभिवादन करते सावता माळी मित्रमंडळाने या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले त्यांचे पण मी खूप खूप आभार करते या कार्यक्रमासाठी सातपूर क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्यांचे खूप खूप आभार वनपाल महाराजांच्या समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाला सर्व माता भगिनी आणि लहान बा बालक हे सर्व उपस्थित होते सगळ्यांचे मी आभार मानते श्री सांगता सांगता महाराज मंडळ शेवेच्या रुग्मणी माता मंदिर त्यांच्या 就是。 छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अंधेराच्या अंधकारात कितपत पडलेल्या अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या तसेच हरिजन गिरिजन आणलेल्या नडलेल्या सर्व दिन दलितांचा ज्या महापुरुषांनी उद्धार केला असे क्रांती सुरू महात्मा ज्योतिराव फुले यांचा मी स्मृतीस अभिवादन करतो खरं आणि महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठे अशा सर्वांच्या थोर विचारांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आपण समाजामध्ये पेरत असतो उभं करत असतो आणि त्यांनी जे एकत्र करण्याचं काम हे देशामध्ये राज्यामध्ये त्यांच्या आठवणीने आपण आजकाल पुढे जातो आहे कारण विचार जर नसते तर आपणही त्या विचाराने पुढे गेलो नसतो या ठिकाणी सगळे आणि प्रत्येकाला वाटतं आपण समाजासाठी काही केलं पाहिजेल व्यवसायातून सामाजिक बांधिलकीतमधून कौटुंबिकरित्या या भूमिकेमधून या थोर विचाराने या थोर पुरुषांच्या जयंती पुणे तिथे आपण साजरा करीत असतो आणि त्यांच्या विचारांनीच आपण पुढे जाण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये आपल्याला एकत्र येण्याचं मोठं अवघड होतं आणि मग जयंतीच्या निमित्ताने थोर पुरुषांच्या विचाराने आपण या ठिकाणी एकत्र यायला लागलो नाहीतर जयंत्या साजऱ्या झाल्या नसत्या तर आपण एकत्र आलो नसतो त्यावेळेस आपण आडनाव विचारित नव्हतो जात पात धर्म विचारित नव्हतो आणि एका चौकामध्ये कुठंतरी छोटीशी जयंती करायची पुण्यतिथी करायची आणि त्या माध्यमामधून आपण एकत्र येत असायचो आजही गावामध्ये बघा तुम्ही खेडे गावाला चूलबंद निमंत्रण असतं त्या ठिकाणी वेचून निमंत्रण दिलं जात नाही प्रत्येकाच्या घरामध्ये सांगितलं जातं याच्या घरी लग्न आहे त्याच्या घरी बाळसं आहे त्याच्या घरी आज कार्यक्रम आहे अशा प्रकारचं काम आजही बी ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये आणि त्याचंच रुजण्याचं काम आपल्या शहरामध्ये नाशिक असेल धुळा असेल जळगाव असेल नंदुरबार असेल नगर असेल या पाचही जिल्ह्यांचं आपण कारभारी म्हणून नाशिक काम पाहत असतो ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका